हे बघा, चमचमीत अशी फ्लॉवरची रस्सा भाजी झालेली आहे. चला तर मग रेसिपी बघूया. नमस्कार, SANGITA RECIPESमध्ये स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज मी फ्लॉवरची भाजी बनवणार आहे, फ्लॉवरची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे पाव किलो फ्लॉवर घेतलेला आहे. मसाला भाजण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे उभा चिरून, एक टोमॅटो घेतला आहे, थोडंसं खोबरं आहे, आलं लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. इथे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि आता आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. इथे कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. आता आपण लगेचच खोबरं भाजून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलंय मी भाजण्यासाठी. आता आपण टोमॅटो पण भाजून घेणार आहोत. टोमॅटो भाजल्याने छान चव येते भाजीला. तर इथे आता आपण टोमॅटो पण भाजलेला आहे. आपण आता हे वाटण थंड होईपर्यंत तव्यामध्ये आपण हे फ्लावर थोडंसं परतून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी ते तव्यामध्ये जे थोडंसं तेल टाकत आहे. आपल्याला फ्लावर असं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये ते लवकर शिजते आणि भाजीची टेस्ट पण छान लागते.
हे आपण फ्लावर परतून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. हे फ्लावर थंड होईपर्यंत आपण हा मसाला पूर्ण मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेऊया. हे पूर्ण वाटण आता आपण काढून घेणार आहोत. आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. यामध्येच आपल्याला मीठ घालायचे आहे. ते बघा, आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती भाजी बनवण्यासाठी. त्यामध्ये आता मी दोन पळी तेल घालणार आहे. आता मी यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं धनिया पावडर. आणि त्यानंतर लगेचच मी आता हा मिक्सरमधून काढलेला मसाला टाकत आहे. मसाला आपल्याला दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे फ्लावर टाकणार आहोत यामध्ये. हे आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत एक ग्लास. आपल्याला फ्लावरची भाजी पातळ बनवायची आहे, त्यामुळे आपण यामध्ये अजून पाणी घालणार आहोत. आता इथे आपल्याला आपण पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि पाच ते सहा मिनिटं आपल्याला शिजू द्यायची आहे. आता झाकण ठेवून देऊया आपण आणि भाजीला थोडं शिजू देऊया.
तर बघा, इथे आता तयार आहे आपली फ्लॉवरची रस्सा भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.